ॲपल कंपनीचे फाउंडर steve jobs यांनी जीवनाला खूप जवळून पाहिलं आणि फक्त पाहिलंच नाही तर खूप बारकाईने जीवन काय आहे हे समजून देखील घेतलं. त्यांच्या जीवनामध्ये एक खूप वाईट वेळ आली आणि एक खूप चांगली वेळ देखील आली आणि म्हणूनच त्यांनी अशा काही गोष्टी आपल्याला सांगितल्या ज्या आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये सार्थक ठरू शकतात. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया स्टीव्ह जॉब्सच्या महान विचारांबद्दल. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपलं Jeevanekrangmanch हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि हो, त्याच्या बाजूचा बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. स्टीव्ह जॉब्सचे महान विचार. पहिला विचार, आयुष्यातला प्रत्येक दिवस असा जगा की तो आपल्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे. मग बघा तुमचा आळस, तुमचं घमंड, तुमची भीती कशी नाहीशी होते आणि तुम्ही तो निर्णय घेणार ज्याने येणारी प्रत्येक पिढी तुम्हाला आणि तुमच्या कामाला नेहमी लक्षात ठेवेल. दुसरा विचार, तुमचा वेळ खूप अमूल्य आहे, त्याला दुसऱ्याच्या मागे पळवण्यात वाया घालवू नका. आयुष्यात गेलेली वेळ कधीच परत येत नाही, त्यामुळे निरर्थक विचारांमध्ये फसू नका. तुमचं आयुष्य आहे ते दुसऱ्याच्या मतानुसार जगू नका, ते तुमचं आहे, त्यामुळे तुमच्या अंतर्मनाचा आवाज ऐका. तिसरा विचार, तुम्ही काय आहात, तुम्ही काय करू शकता हे इतर लोक नाही ठरवू शकत, ते तुम्हाला ठरवायचं आहे. तुमच्यासाठी डिसिजन तुम्हाला घ्यायचा आहे मित्रांनो. चौथा विचार, मी खूप लवकर मरणार आहे ही गोष्ट तुम्ही आयुष्यात नेहमी लक्षात ठेवा. असं केलं तरच मोठ्यातला मोठा निर्णय तुम्ही आयुष्यामध्ये वेळेत घेऊ शकाल, अन्यथा आयुष्याचे बरेच वर्ष तुम्ही निरर्थक वाया घालवणार. स्मशानभूमीमध्ये सर्वात श्रीमंत माणूस म्हणून मरणं हे माझ्यासाठी काहीच इम्पॉर्टंट नाहीये, परंतु रात्री झोपण्याआधी स्वतःला सांगणं की आज मी खूप काहीतरी चांगली गोष्ट केली आहे याचा विचार करणं हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. पाचवा विचार, तुमच्यामध्ये तुमच्या कामाबद्दल एक्साइटमेंट असणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही तुमच्या कामाबद्दल एक्साइटेडच नसाल तर तुम्ही खूप काळ टिकूच शकणार नाही. सहावा विचार, फोकस करणं म्हणजे काय? फोकस करणं म्हणजे ते नाही जे की हजारो चांगल्या गोष्टी तुमच्या मनात येतात आणि त्या तुम्ही करायला लागाव्यात. फोकस त्याला म्हणतात की जे एक काम तुम्ही हातात घेतलं आहे, बाकी सगळ्या ग्रेट आयडियाज विसरून तुम्ही त्या एका कामावर आपलं पूर्ण लक्ष केंद्रित करत आहात. एका गोष्टीवर जर तुम्ही फोकस करू शकला नाही तर तुमचं मन तुम्हाला तुमच्या ध्येयापासून भटकवू शकेल आणि मग यश मिळणं खूप अवघड होऊन जाईल. म्हणजे तुम्ही तुमच्या मनामध्ये घेतलेल्या एका कामावर लक्ष केंद्रित करणं म्हणजे फोकस करणं. स्टीव्ह जॉब्स यांचा सातवा विचार खूप सुंदर विचार आहे मित्रांनो. जर तुम्हाला एखादं महान काम करायचं असेल किंवा तुम्हाला काहीतरी युनिक गोष्टी करायच्या असतील तर ते काम करा जे काम करायला तुम्हाला आवडतं.
आठवा विचार, कधी कधी जीवनामध्ये इतके चटके लागतात, इतके दुःख सहन करावे लागतात, दगडांचे वार झेलावे लागतात, परंतु तुम्ही तुमची हिंमत हारू नका. कारण जे वेडे लोक म्हणतात की मी दुनिया बदलून टाकेल, कधी कधी त्या गोष्टी खऱ्या होऊ शकतात. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की वेडे लोकच इतिहास घडवतात. नववा विचार, आपल्या चुकांना स्वीकार करणं शिका. कारण ज्यावेळी तुम्ही काहीतरी नवीन करायला जातात तेव्हा चुका होतात आणि चुकांना स्वीकारल्यानंतर त्या चुका सुधारायला शिका. जे लोक काहीतरी वेगळं करतात ते चुकतात, जे लोक काहीच करत नाही ते कधीच चुकत नाही. मित्रांनो, दहावा विचार, ध्येयापेक्षा जास्त तुमचा प्रवास महत्त्वाचा असतो, तुमचा संघर्ष महत्त्वाचा असतो. तुम्ही काय शिकलात, तुम्ही कसे शिकलात, तुमचे प्रयत्न किती प्रामाणिक होते, त्यावरून तुमचा संघर्ष ठरतो. तुम्ही कोणत्या मार्गाने यश मिळवले आहे त्यावर अवलंबून असते की तुम्ही किती काळ टिकून राहू शकाल. मला आशा आहे मित्रांनो, steve jobs यांचे हे महान विचार तुमच्या आयुष्यात नक्की कामी येतील. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, मला कमेंट करून नक्की कर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks thanks for watching.